मित्रमैत्रिणींनो, आत्तापर्यंत शब्दयोगच्या या आधीच्या तीन भागांमध्ये आपण अंत्य अक्षर, उपांत्य अक्षर आणि उपांत्यपूर्व अक्षर म्हणजे काय हे समजून घेताना भाषेचं गणित बघितलं. तसंच आता आपल्याला भाषेचं शास्त्रही समजून घ्यायचंय. बघा, अंत्य अक्षर म्हणजे शब्दातल्या शब्दातलं शेवटचं अक्षर. अंत्य या शब्दाचा अर्थ आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे शब्दातल्या शेवटच्या अक्षराला अंत्य अक्षर म्हणतात असं आपल्याला सहज समजतं. त्यानंतर येतं ते उपांत्य अक्षर. म्हणजे काय, तर उप अधिक अंत. उप याचा अर्थ जवळचा असा होतो, जे अंत्यला जवळचं आहे म्हणजे अंत्यच्या अगदी लगेच लागून आहे ते शब्दातलं शेवटून दुसरं अक्षर म्हणजे उपांत्य अक्षर. आणि उपांत्य अक्षराच्या आधीची जी अक्षरं आहेत या सगळ्या अक्षरांना म्हणजेच शेवटून तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या आणि कितव्याही अक्षराला उपांत्य पूर्व अक्षर असं म्हणतात. आपण या तीनही अक्षरांमधला फरक लक्षात घेऊयात. बघा, मिरची, जुनाट, पिवळा हे जे सगळे शब्द आता आपल्या समोर आपल्याला दिसत आहेत त्याच्यामधली जी शेवटची अक्षरं आहेत म्हणजे ची, ट, ळा पासून ल, उ या अक्षरांपर्यंत, म्हणजे मिश्किल मधला ल आणि दिखाऊ मधला उ पर्यंत जे शेवटचं अक्षर आलेलं आहे याला अंत्याक्षर म्हणायचं. तर जी मधली अक्षरं आहेत म्हणजे शेवटून दुसरं अक्षर आहे, मिरचीमध्ये र, जुनाटमध्ये ना, हिवाळामध्ये वा, पुस्तकमध्ये स्त, दिखाऊमध्ये खा, अशी जी सगळी अक्षरं आहेत त्या शेवटून दुसऱ्या अक्षरांना उपांत्य अक्षर असं म्हणतात. आणि शेवटून दुसऱ्या अक्षराच्या आधीची जी सगळी अक्षरं आहेत म्हणजे हिवाळामधला ही, पुरवठामधला पु आणि र, मुलायममधला मू आणि ला, मिश्किलमधला मी, ही जी सगळी अक्षरं आहेत या सगळ्या अक्षरांना उपांत्यपूर्व असं म्हणतात. उपांत्यच्या आधीची ती उपांत्य पूर्व अक्षर. शब्दयोगच्या सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन भागांमध्ये आपण या तीनही ठिकाणच्या म्हणजे अंत्य, उपांत्य आणि उपांत्यपूर्व ठिकाणच्या अक्षरांचा इकार उकार कसा असतो हे पाहिलं. अंत्यमध्ये इकार उकार हा कायम दुसरा असतो. याचे नेहमीच्या वापरातले अपवाद आहेत आणि, नी, परंतु हे तीन शब्द. याच्याशिवाय संस्कृतातून मराठीत जशीच्या तशी आलेली जी संस्कृत तत्सम क्रिया विशेषण अव्यय आहेत, उदाहरणार्थ कदापि, तथापि, संप्रती, प्रभृती, यथाशक्ती, ही काही मोजकी बारा पंधरा अव्यय ही शेवटच्या अक्षरात पहिला इकार किंवा उकार, पहिली वेलांटी किंवा उकार असलेली आहेत. मात्र इतर सगळे मराठी शब्द ज्यांच्या शेवटच्या अक्षरामध्ये वेलांटी किंवा उकार आहे तो इकार किंवा उकार हा कायम दुसरा म्हणजे दीर्घ लिहायचा आहे. उपांत्यपूर्व अक्षरातली वेलांटी किंवा त्याच्यातला उकार हा अंत्य अक्षरातल्या स्वरावर अवलंबून आहे. म्हणजेच आपण पाहिलं की अंत्य अक्षरामध्ये जर ऱ्हस्व स्वर असेल तर उपांत्य अक्षराची वेलांटी किंवा उकार हा दीर्घ असतो आणि अंत्य अक्षरामध्ये जर दीर्घ स्वर असेल तर उपांत्य अक्षराची वेलांटी किंवा उकार हा ऱ्हस्व असतो. त्याचप्रमाणे उपांत्य पूर्व अक्षरांमधले इकार उकार म्हणजेच वेलांटी आणि उकार हे मात्र कायम ऱ्हस्व असतात, म्हणजेच पहिले असतात. मात्र याला सुद्धा अपवाद आहेत बरं का. संस्कृतमधून मराठीत आलेले तत्सम शब्द म्हणजे उदाहरणार्थ विलिनीकरण या शब्दामध्ये ली आणि नी हे दोन्ही उपांत्यपूर्व असून सुद्धा त्यांच्यातली वेलांटी ही दुसरी म्हणजे दीर्घ आहे. मात्र असे काही मोजके अपवाद वगळता बाकी सगळे उपांत्यपूर्व इकार आणि उकार म्हणजे उपांत्यपूर्व अक्षरांमधल्या वेलांट्या आणि उकार हे आपल्याला कायम पहिले म्हणजे ऱ्हस्वच लिहायचे आहेत, हे कायम लक्षात ठेवायचं.